नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, गाई म्हशी पालन असेल किंवा वरापालन असेल, अशा जे काही पशुपालन आहे त्या पशुपालन विभागाला कृषी समक्ष दर्जा दिलेला आहे. एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्यामध्ये हे जे काही पशुपालन आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे पशुपालन असतील, जसं पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत येणारे व्यवसाय असतील, या कृषी समक्ष दर्जा मिळाल्याने सवलतीच्या दरांमध्ये वीज असेल, सवलतीच्या दरात मिळणारी कर्ज असतील, त्या राबवल्या जाणाऱ्या योजना किंवा काही वेगवेगळे असतील तर करांमध्ये सूट मिळणार आहे. कृषी विभागाला ज्याप्रमाणे सवलती लागतात त्या सवलतीसुद्धा आता पशुसंवर्धन विभागाला देखील लागणार आहे. याच अनुषंगाने राज्यातील यांची अंमलबजावणी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये ऑफलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या पशुधनाची माहिती घेतली जाते, त्याच व्यवसायाबद्दलची माहिती घेतली जाते व त्या ठिकाणी काही ऑनलाईन पद्धतीने माहिती घेतली जात आहे. नाशिकमध्ये यासारख्या ऑनलाईन पद्धतीची माहिती घेतली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक जे काही फॉर्मधारक आहे, काही पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत व्यवसाय करणारे शेतकरी आहे व त्यांना भरायची आहे. ज्या आपण पशुपालन करता, शेळीपालन करता व कुक्कुटपालन करता व म्हशीपालन करत आहे, आपल्याला पशुपालनाची संख्या किती आहे, आपल्याकडे जर शेड असेल तर शेड कोणत्या साईजचा शेड आहे, आपल्याकडे विजेची उपलब्धता किती आहे, किती वॅटची आहे, हे भर आहे. म्हणजेच की आपल्याला जर कर्ज असतील तर ती कर्ज किती कर्ज आहे, म्हणजे कुठल्या दरातील कर्ज आहे, व्याजदर काय आहे, हे सर्व पशुसंवर्धन विभागाशी रिलेटेड जी काही शेतकऱ्यांची माहिती व गोळा करणे आहे आता अंतर्गत चालू झालेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांबद्दलची पशुसंवर्धनाबद्दलची इत्यंभूत ठिकाणी या ठिकाणी उपलब्धता होणार आहे. त्या पशुपालनांना म्हणजेच की काय काय सवलती मिळल्या जाऊ शकतात, सवलतीचे पात्र ओळखल्यात म्हणजेच की पटवण्या माध्यमातून सुरू आहे की आपल्याकडे जर असे पशुधन असतील की कुक्कुटपालन करत असतील, पोल्ट्री शेड असेल किंवा बंदिस्त शेळीपालन असेल, बंदिस्त गायगोट असेल किंवा इतरही काही पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत व्यवसाय करत असतील, आपल्याला व्यवसायाची आतापर्यंत हीच काही जवळचे डॉक्टर असतील त्या डॉक्टरांपर्यंत काही अशा काही ऑनलाईन लिंक असतील, अशा लिंकच्या माध्यमातून पुरवण्यात आलेले, जेणेकरून आपल्याला फार्मची या ठिकाणी ओळख पटेल. येणाऱ्या काळांमध्ये काही योजना असतील, आपल्या सवलतीचे देणं असेल, पशुसंवर्धन विभागाच्या सवलती आपल्याला मिळण्याची मदत होईल. पशुसंवर्धन विभागाला कृषी समक्ष दर्जा दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. धन्यवाद.